हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. So good morning to everyone. तर इथे मस्त अशी मॉर्निंग झाली आणि आज माझ्यासाठी खूप काही स्पेशल अशी मॉर्निंग आहे, एकदम एनर्जेटिक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सो आज आहे 26 सप्टेंबर आणि चला सांगतेच तर आज आहे माझा Birthday, त्यामुळे मी खूप जास्त अशी हॅप्पी आहे. त्यानंतर ना सगळी घरातली कामे वगैरे आवरली, झाडू पोचा लादी सगळं पुसून घेतलं, भांडी वगैरे सगळी क्लीन केली आणि त्यानंतर मग अंघोळ वगैरे करून घेतलीत. आणि इथे माझ्या फुलांनासुद्धा किती छान बहार आलेला होता, तर बघू शकता तुम्ही, एकदम असे छान कलरफुल माझे फुलं दिसत होते आणि हे बघूनसुद्धा मी खूप जास्त अशी आनंदी झालेली होती. आणि सेम ते माझ्या मॉर्निंगची सुरुवात झालेली होती. त्यानंतर सगळी माझी घरातली कामेसुद्धा झालीत. माझा प्रत्येक दिवसच हा खूप एनर्जेटिकच असतो आणि खूप स्पेशल आणि खास असतो, पण आजचा दिवस हा माझ्यासाठी खूपच स्पेशल होता. म्हणजे स्पेशल हा प्रत्येकासाठीच असतो, आपला वाढदिवस, आपली ॲनिव्हर्सरी. सो मी खूप अशी छान म्हणजे एकदम मस्त अशा मूडमध्ये होती आणि समोर समोर बघू आज माझा दिवस कसा जातोय. तर मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडल्यास Like Share कमेंट करायलासुद्धा विसरू नका. त्यानंतर ना मशीनसुद्धा लावून घेतलीत, म्हटलं चला पटापटा आपली कामे झालीत की आपण मग फ्री होऊन जातो आणि बराच आपल्याला वेळ मिळतो आणि कोणाचे फोन पण आले तर त्यांच्यासोबत पण बोलायला म्हणजे भरभक्कम वेळसुद्धा मिळतो.
तेवढ्यात
त्यानंतर माझी देवपूजा वगैरे करून घेतलीत आणि इथे ना मी स्वामी समर्थ महाराजांची ना माळ जपत होती. रोज सकाळला आणि संध्याकाळला एक माळ तरी जपत असते. 11 माळी तरी होत नाही माझ्याच्यानी, पण एक माळ तरी मी सकाळ संध्याकाळ जपतेच. तर इथे माझी अशा प्रकारे मस्त अशी देवपूजा झाली आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि म्हटलं चला आपलाच दिवस आपण आपल्यासाठी ना मस्त असं स्पेशल बनवायचा. आणि त्यानंतर ना माझी देवपूजा झाली आणि लगेचच ना म्हणजे एकही मिनिट नाही की गेटच्या बाहेरून आवाज आला कोणी आहे का म्हणून, तर हे बाबा आलेले होते. सो त्यानंतर मी मॉर्निंगला ना चण्याचा उसळ वगैरे बनवलेला होता, सो त्यांना तेच देण्यासाठी गेलेली होती आणि मग काही दान पण दिलं त्यांना आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा घेतलं. असं काहीतरी माझ्यासोबत रोजच होत नसते, हे आजच झालेलं आहे. आणि मी म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा हे छोटंसं मोमेंट Share करावं. त्यानंतर ना मग इथे नाश्ता करून घेतलेलं होतं, कारण बराच वेळ झालेला होता की मी काहीही खाल्लेलं नव्हतं. आणि अशा प्रकारे माझा दिवस जात होता. त्यानंतर ना डुगू उठलेला, तर त्याच्यासोबत मस्ती करत बसलेली होती इथे.
तू मम्माला शोधत होता का? नाकात बोट नको टाकू. आणि हे आमचे राजे साहेब आता उठले. इकडे बघ डुगू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, <laughs> हाय कर ना. <laughs> आता हा गोडूला उठला आमचं गोडूला. हो ना? मम्माची पप्पी घे आधी, मम्माची पप्पी घे. नाही घेत मम्माची पप्पी, दे मीच घेते तुझी पप्पी.
त्यानंतर ना डुगूचं आवरलं, त्याची छान अंघोळ वगैरे करून दिली, त्याला छान जेवण भरवलं आणि त्यानंतर कार्तिकसुद्धा ड्युटीला गेलेत आणि मग मी सुद्धा जेवण करायला बसली होती. आणि त्यानंतर ना माझ्या डुगूनी मला इतक्या छान वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तुम्हाला समोर बघायला मिळेलच आणि खूप भारी गिफ्टसुद्धा दिलं.
<laughs> काय म्हणत आहे तू? मला विश करत आहे का? हॅपी Birthday मम्मी म्हणत आहे. हो का? आता मग मम्माची पप्पी घे. मम्माचा Birthday आहे ना, मम्माचा Birthday आहे तर. अरे बाप रे बाप रे. Bye bye bye. Thank you Dugu, खूप मोठं गिफ्ट दिलं तू मला. बापरे, किती मोठं गिफ्ट. हा बदमाश बाबू, बदमाश आहे खूपच. डुगू कॅमेरा हालत आहे, कॅमेरा हलतो. तसं नाही करू, तसं नाही करू. बरं उठ आता, उठ, उठा उठा, बाय बाय करा. आता आम्ही आराम करतो म्हणा. मग बाय बाय कर, क्लॅप क्लॅप कर आता.
बाय बाय.
<laughs>
सो हॅलो हाय. तर आता ना आम्ही म्हणजे थोडा वेळ झोपलेलो होतो आणि आता वाजलेले आहेत 5. सो मी उठली आणि मला जायचं होतं मंदिरामध्ये. म्हणजे बघू शकता किती पाऊस जमलेला आहे, तर पूर्ण असे ढगं वगैरे जमलेले आहेत आणि खूप असा आभाळसुद्धा गरजत आहे. तर मी विचार करत आहे की सॉरी, की जर मग मध्ये जर इतका पाऊस लागला तर मग डुगूला घेऊन कसं यायचं विचारच करत बसली. म्हटलं चला तुमच्यासोबत अशा काहीतरी गप्पा माराव्या वाढदिवसानिमित्त. माहिती आहे का तुम्हाला एक गोष्ट सांगते, कार्तिकला ना माहीतच नाही आहे की आज माझा Birthday आहे म्हणून. आणि त्यांनी ना मला म्हणजे माहीतच नसल्यामुळे विशसुद्धा केलेलं नाही आहे.
असो, मी काल रात्री जे 1-1.5 वाजतापर्यंत जागीच होती. मला वाटलं काहीतरी सरप्राईज वगैरे देणार वगैरे म्हणून. हा पहिलाच वर्ष आहे की त्यांच्या लक्षात नसणार मे बी. होते कधी कधी दगदगीमुळे लक्षात नाहीच राहत. आणि मग त्यानंतर ना म्हणजे मॉर्निंगला पण मी वाट बघत होती. आता माझ्या बहिणींचे वगैरे फोन आले. माझ्या बहिणीचा सगळ्यात अगोदर मला फोन आला होता, रुचूचा. तिने मस्त मला 7:30लाच विश केलं. रात्रीला ती थोडी लवकर झोपली होती, त्याच्यामुळे तिने रात्रीला काही फोन नाही केला. नाहीतर माझ्या बहीण भावाचे ना मला दरवर्षी रात्रीलाच फोन येतात. 12 वाजले की त्यांचा फोन येतो मला. पण यावेळेस तसं नाही झालं. तर त्यांच्याही कदाचित म्हणजे लक्षात नसेल की म्हणजे काय <laughs> हिचा Birthday आहे असं वगैरे. कधी कधी नाही राहत माणसाच्या सुद्धा लक्षात. मग आज सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर मग फोन वगैरे तर येत होते, पण त्यांना काही कळलंच नाही की माझा आज वाढदिवस आहे म्हणून. मी त्यांच्या ड्युटीच्या टायमिंगपर्यंत, म्हणजे ड्युटीच्या टायमिंगपर्यंत वाट बघत होती की म्हटलं विश करणार, मला विश करणार. कसं असते ना, म्हणजे त्यांच्या लक्षात नसेल, पण मला असं वाटत होतं मनातून की त्यांच्या लक्षात येईल आणि ते मला विश करणार असं म्हणून. पण त्यांच्या लक्षात नाहीच आलं. ठीक आहे, जाऊ द्या. <laughs> आणि मग मी म्हटलं की मलाही काही त्यांच्या लक्षात आणून द्यायचं नाही आहे. जेव्हा येईल त्यांच्या लक्षात की वाढदिवस होता बा आज आणि विश नाही केलो, तर म्हणजे करणार म्हटलं ते की रात्रीपर्यंत वगैरे. आपण बघू आता रात्रीपर्यंत वगैरे विश करतात की नाही करत. तर मी सांगेल तुम्हाला नक्कीच की त्यांनी मला विश केलं नाही केलं. पण ते मनातून असते की आपण त्या व्यक्तीसोबत आपण इतक्या वर्षापासून राहत आहोत सोबत, तर मनातून वाटते की असेल त्यांच्या लक्षात, आपल्याला विश करणार. आणि त्यांची एक शुभेच्छासुद्धा ना आपल्याला खूप मस्त वाटते, एकदम चेहऱ्यावरती ग्लो येऊन जातो नाही का. जे आवडता व्यक्ती आपल्याला जेव्हा शुभेच्छा देतो, गिफ्ट्स वगैरे तर काही नको, फक्त एक शुभेच्छाच असते की <laughs> वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा असंही म्हटलं तर हे म्हणजे नाही का खूप असं खूप छान वाटते, एकदम भारी वाटते. थोडं दुःख झालं मला, आता हर्ट तर होणारच आहे, कारण आपण एखाद्या व्यक्तीसोबत त्या आम्ही 2016पासून तर विचार करा, आज 2025 सुरू आहे की आम्ही सोबत आहोत आणि 11-12 वर्ष झालेत सोबत आहोत. तर आपण एखाद्या व्यक्तीचा कसा काय वाढदिवस विसरू शकतो? मी तरी नाही विसरू शकत. त्यांचा वाढदिवस असतो ना त्या दिवशी मला खूप असं म्हणजे एक्साइटमेंट असते भरपूर काही. आणि वाढदिवसाच्या दिवशी प्लस पॉईंट की आमचं ॲनिव्हर्सरी असते, त्याच्यामुळे अजून जास्त उत्सुकता असते. तुम्ही बघितलं असेल माझ्या ॲनिव्हर्सरीच्या वाढदिवसाच्या व्लॉगमध्ये मी किती एक्सायटेड असते आणि किती डेकोरेशन वगैरे हे ते करायचं, म्हणजे खूप माझं हे असतो, आतून मनातून खूप आनंद असतो की आज माझी ॲनिव्हर्सरी आहे, प्लस कार्तिकचा वाढदिवस आहे, तर असं करायचं तसं करायचं. जास्त काही करू शकत नाही, पण थोडंफार तरी करण्याचा प्रयत्न करतेच. पण आज ते विसरलेत <laughs> असं दगदगीमुळे होऊ शकते असं म्हणायला काही हरकत नाही, पण थोडं कुठे ना कुठे मला हर्ट झालं. मी विचार करत होती करणार विश, आता करणार, थोड्या वेळात करणार, नंतर करणार, येईल लक्षात, असंच माझं सुरू होतं. But it's okay. <laughs> आपण म्हणजे त्यांना म्हणणारेही तरी काय आहे, लक्षात असतं तर त्यांनी नक्कीच म्हणजे शुभेच्छा दिल्याच असत्या. पण आपण कसं विसरू शकतो नाही का? आपण एवढ्या वर्ष एखाद्या व्यक्तीसोबत राहतो तर त्या व्यक्तीचं काय असते, एक वाढदिवस असते की वाढदिवस, त्याच्यानंतर ॲनिव्हर्सरी, बस हे दोनच तर दिवस असतात की आपण आतुरतेने वाट बघत असतो आणि जे काहीतरी सेलिब्रेट करण्याचा विचार करत असतो. पण असं फक्त हर्ट झालेला आहे मला, ते कोणालाही असं हर्ट होणारच आहे. पण <laughs> मला काही इतकं एक्सप्रेस नाही करायचं आहे. फक्त एवढंच आहे की मी स्वतःलाच समजावून घेतलं की त्यांच्या ह्या सगळ्या म्हणजे दगदगीमुळे त्यांच्या लक्षात नसणारच लक्षात. ओके, तर मी जाणार होती मंदिरामध्ये डुगू आणि मी, पण हे असं पावसाचं वातावरण झालं आणि आज आहे पंचमी, तर आज देवीची ओटीसुद्धा भरणार होती असा विचार केला होता, पण ह्या पावसामुळे माझं प्लॅन आहे ना फ्लॉप झालेला आहे आणि डुगूसुद्धा झोपलेला आहे. पण मी तयारी केली असते आणि डुगूला उठवलं असतं तरीही वेळेपर्यंत बघूया, पण नाही. आता बघा पावसाच्या धाराच लागल्या एकदम, खूपच जोराजोरात पाऊस येतोय. सो जोरातच पाऊस येतोय, नाही जाणं होणार. पण <laughs> पण काही नाही, तरी मी रात्रीपर्यंत वाट बघते थोडी. असं वाटते कधी कधी की अरे बापरे, आपला वाढदिवसाची तारीखसुद्धा लक्षात नाही आहे या व्यक्तीला. आपण मरणार तर कधी कोणती डेट तरी लक्षात राहणार का? म्हणजे ना म्हणजे असंच मनामध्ये विचार आला माझ्या की आपण जिवंत असतानाच त्या व्यक्तीचा वाढदिवस लक्षात नाही ठेवू शकत, तर मेल्यानंतर काय खाक त्या व्यक्तीचं मरणदिन लक्षात ठेवणार आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंतच त्या व्यक्तीचं कदर करायला पाहिजे आणि व्यक्ती गेल्यानंतरही त्या व्यक्तीची कदर करून काही अर्थच नसतो. हे प्रत्येकाचंच आहे. व्यक्ती गेल्यानंतर काही म्हणजे खूप असं वाटते की असं केलं असतं, तसं केलं असतं, तसं केलं असतं, पण व्यक्ती असताना तरी तुम्ही निदान त्या व्यक्तीचा जन्मदिवस तर लक्षात ठेवा. <laughs> जे पुरुष लोक जर माझा व्हिडिओ बघत असेल ना, त्यांनी प्लीज निदान आपल्या वाईफचं जन्मदिवस आणि ॲनिव्हर्सरी तरी लक्षात ठेवा. खूप भारी वाटते जेव्हा सगळ्या गोष्टी म्हणजे ना साध्या शुभेच्छाही दिल्या ना, काही गिफ्टचं तर काही पडलं नसते किंवा केक कटिंगचंही काही पडलं नसते, फक्त एका शुभेच्छाचं पडलं असते. तुम्ही साधं एक शुभेच्छा तरी द्या ना सकाळी उठल्यानंतर, तर त्यांचा दिवसच बनून जातो. तर तुम्ही कधी ना आपल्या वाईफचा वाढदिवस आणि ॲनिव्हर्सरी ना कधीच विसरू नका. आणि विसरले ना तर असं म्हणजे माहिती पडल्याबरोबर की एकदम असं सरप्राईज द्यायचं होतं असा विचार करून ना म्हणजे काहीतरी गोष्ट टाळायला हवा. <laughs> तर असं माझा वाढदिवस मला हा नेहमी लक्षात राहणार.
आणि आता
लाईट पण गेलेली आहे, भक्कम पाऊस पडत आहे, सांगूच नका, इतका जोराजोरात पाऊस पडत आहे.
आपल्या YouTube स्टुडिओमधून जोपर्यंत हा व्हिडिओ डिलीट करत नाही तोपर्यंत हा व्हिडिओ डिलीट होत नसतो आणि म्हणूनच मी माझे छोटे छोटे मेमोरीज अशा प्रकारे सेव्ह करून ठेवते.
मला ना व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून भरपूर लोकांच्या खूप छान छान शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढून इतका म्हणजे मौल्यवान वेळ मला दिलेला आहे आणि छान छान अशा शुभेच्छा दिलेल्या आहे. So thank you so much. आणि कार्तिक, तुम्हालासुद्धा एक गोष्ट म्हणते की निदान माझा वाढदिवस तरी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. ठीक आहे, मी इतकी काही रागवलेली नाही आहे किंवा म्हणजे नाराजही नाही आहे, पण थोडंफार मला हर्ट झालेलं आहे. कारण आपण म्हणजे आपल्या रिलेशनला 11-12 वर्ष झालेले आहेत आणि आपण 11-12 वर्ष सोबत असताना तुम्ही कधीच नाही विसरलेत, पण यावर्षी विसरलेत. ठीक आहे, जाऊ द्या, तुमच्या लक्षात नसणार.
काही फरक नाही पडत या दगदगीमुळे, पण मला मी एक्सप्रेस नाही करू शकत ना तुमच्यासमोर, म्हणून मी व्हिडिओ थ्रू म्हणते की मी थोडी कुठेतरी हर्ट झालेली आहे. असो, मी तुमच्या वाढदिवसानिमित्त मी खूप जास्त एक्सायटेड असते. सगळ्यात जास्त एक्सायटेड व्यक्ती म्हणजे मीच असते की हे करायचं, असं करायचं, तसं करायचं. मी खूप जास्त म्हणजे असं वाटते की मी तुम्हाला खूप जास्त अशी प्रायोरिटी देत आहे, पण तुम्ही मला अजिबात इतकीही प्रायोरिटी देत नाही असं मला फील झालेलं थोड्या वेळासाठी. फक्त हे माझ्या मनातलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितले, म्हणजे तुमच्यासमोर नाही बोलू शकत. सो मी व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगत आहे ह्या गोष्टी. बाकी तर तुमचं भरभरून प्रेम आहेच आमच्यासोबत. आणि त्यानंतर काय, डुगूनी पण मला खूप छान शुभेच्छा दिल्या. फक्त एखाद्या एक असते की आवडत्या व्यक्तीकडून जर आपल्याला शुभेच्छा नाही मिळाल्या तर आपण कुठेतरी हर्ट होत असतो. हे मी एक्सेप्ट नव्हतं केलं. आणि मी म्हणजे कंटिन्यू फोनचीसुद्धा वाट बघत होते की आता येईल, थोड्या वेळात येईल, नंतर येईल, असं माझं सुरू होतं. पण आता 5:30, 6 होत आहेत, पण अजिबात तुमचा फोनसुद्धा आला नाही. ठीक आहे, असो. तर चला मंडळी, आजचा माझा जो प्लॅन होता मंदिरामध्ये जायचा, तर तो प्लॅन तर फ्लॉप झाला पावसामुळे. मंदिरात जाणार, छान ओटी वगैरे चढवणार असं मी म्हणजे विचार केलेला होता. तर इतक्या पावसामध्ये तर मी कुठे जाऊ शकत नाही. तर चला आता मी इथेच व्हिडिओचा शेवट करते. आणि जर रात्रीला मला काही म्हणजे सरप्राईज वगैरे मिळाला किंवा म्हणजे त्यांच्याकडून मला शुभेच्छा मिळाल्या तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये Share करेल त्या सगळ्या गोष्टी. तर आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास Like, Share, comment करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम असू द्या माझ्या व्हिडिओजवरती. आणि बाकी छान छान गोड गोड Comments करा. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर bye bye, good night, see you tomorrow.